नमस्कार, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तुम्ही यूट्यूबर असाल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बरेच जण व्हिडिओला लाईक करत नाही आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर त्यानंतर तुमच्या चॅनलवरती सुद्धा त्याचा गुड इफेक्ट पडत असतो, हे पण लक्षात ठेवा. बघा, मी आतापर्यंत माझे जेवढे काही सबस्क्रायबर आहे जवळपास सगळ्यांना मी त्या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे. त्यामुळेच माझं चॅनल आहे त्या ठिकाणी हळूहळू काय येते त्या ठिकाणी ग्रोच्या दिशेने वेग घेत आहे. म्हणजे त्या ठिकाणी माझं चॅनल ग्रो होते. तुम्ही बघता थोडे का होईना व्ह्यूज माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला डेली येत आहे. बघा, महत्त्वाचा मुद्दा आजच्या व्हिडिओमध्ये हेच आहे की <clears throat> आता तुम्ही व्हिडिओ यूट्यूबवरती रेग्युलर अपलोड करत आहे, बरोबर. आणि जसं तुम्ही 4000 घंटे आणि 1000 सबस्क्रायबर त्या ठिकाणी कंप्लीट करता किंवा ते काय शॉर्ट व्हिडिओचा जो क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करता आणि त्या ठिकाणी तुम्ही यूट्यूबला काय करता, त्या ठिकाणी मॉनिटायझेशनसाठी तुमचं चॅनल त्या ठिकाणी पाठवता. तर मग काय होतं की त्या ठिकाणी यूट्यूब आपल्याला एक महिना देतं, साधारणतः 2-3 दिवसात आपल्या चॅनलचा त्या ठिकाणी रिझल्ट येतो की तुमचं चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशन होतं की नाही. बघा, त्यानंतर काय होतं माहिती आहे का, त्यानंतर तुम्हाला मेसेज येतो यूट्यूब पार्टनर प्रोग्रामचा की तुम्ही या ठिकाणी एलिजिबल नाही आहे पैसे कमवण्यासाठी. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या ठिकाणी तुमचं चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशन करत नाही आणि यूट्यूब त्या ठिकाणी सरळ सरळ तुम्हाला काय सांगतं की तुमच्या चॅनलवरती रियूज कंटेंट आहे, त्यामुळे तुमचं चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशन होऊ शकत नाही. तर बघा, आता ही जे मॉनिटायझेशन होऊ शकत नाही हे प्रत्येकाला त्या ठिकाणी कळत नाही की कोणत्या व्हिडिओमुळे आपल्या चॅनलवरती प्रॉब्लेम आलेला आहे. तर बघा, ह्या ठिकाणी यासाठी मी काय केलेलं आहे की तुम्हाला तुमच्या सहायतासाठी इंस्टाग्रामची ID खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बट प्रत्येकाचं चॅनल चेक करणं मला शक्य नाही. ज्या ठिकाणी ज्यांचे चॅनल चेक करणार आहे मी त्यांच्यासाठी एक छोटीशी मी त्या ठिकाणी एक अमाऊंट ठेवलेली आहे, फीस ठेवलेली आहे, जेणेकरून जो जेन्युइन आहे, ज्यांना व्हिडिओ अपलोड केलेले आहे बऱ्यापैकी आणि त्यांना वाटतं की दादा आमचं चॅनल या ठिकाणी मॉनिटायझेशन झालेलं नाही किंवा आम्हाला मॉनिटायझेशन करायचं आहे चॅनल, तर आमच्या व्हिडिओवरती कोणकोणते व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम आहे तर ते व्हिडिओ आम्हाला नक्कीच सजेशन करा आणि चॅनलमध्ये काय काय त्रुटी आहे ज्यामुळे आमचं चॅनल मॉनिटायझेशन होऊ शकत नाही त्या त्रुटीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी इंस्टाग्रामवरती सांगण्यात येईल. बस छोटीशी फीज का ठेवलेली आहे, त्यामुळे जेन्युइन ज्यांना खरंच यूट्यूबवरती स्वतःचं करिअर त्या ठिकाणी घडवायचं आहे तोच व्यक्ती, तीच महिला मला त्या ठिकाणी यूट्यूब याच्यावरती इंस्टाग्रामवरती संपर्क करेल, जेणेकरून मी पण त्यांचा रिप्लाय जो आहे त्यांच्या समस्येचं निराकरण मी त्या ठिकाणी एकदम व्यवस्थितरित्या त्यांचं सोल्युशन त्या ठिकाणी करून देईल. त्यामुळे काय होईल माहिती आहे का की तुम्ही आता बघा, विषय काय माहिती आहे का, यूट्यूबवरती 4000 घंटे वॉच टाईम आणि त्याचबरोबर 1000 सबस्क्रायबर करणं काही जोक नाही. मॉनिटायझेशन करेपर्यंत माणसाचा जीव जातो यूट्यूब चॅनलवरती एवढे व्हिडिओ अपलोड करतो आणि त्यानंतरसुद्धा आपलं चॅनल जर मॉनिटायझेशन नाही झालं ना तर त्या ठिकाणी आपला वेळ एवढा वाया जातो ना, कारण की 4000 घंटे वॉच टाईम करू करू माणसाची खूप परेशानी होती, होतच नाही वॉच टाईम कंप्लीट आणि इकडून तिकडून झाला पण त्या ठिकाणी आपण यूट्यूबला त्या ठिकाणी मॉनिटायझेशनला अप्लाय केल्यानंतर आपलं चॅनल रियूज कंटेंटमुळं काय होतं, त्या ठिकाणी रिजेक्ट करलं जातं. तर बघा, यासाठीच योग्य अगोदरच योग्य आपल्याला योग्य रीतीने काय ज्या चुका आहे त्या चुका अगोदरच टाळल्या जाईल की जेणेकरून आपल्या चॅनलला मॉनिटायझेशनला अप्लाय केल्यानंतर आपलं चॅनल त्या ठिकाणी मॉनिटायझेशनच झालं पाहिजे. त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा रियूज कंटेंट किंवा स्ट्राईक वगैरे आपल्या चॅनलवरती आलं नाही पाहिजे. त्यासाठीच मी एक छोटीशी फीस ठेवलेली आहे. आणि बघा, सबस्क्रायबर शॉर्ट व्हिडिओनं तुम्हाला सबस्क्रायबर भेटेल, पण त्या ठिकाणी वॉच टाईम भेटत नसतो, हे लक्षात ठेवा. ही पण एक महत्त्वाची बाब आहे. त्यामुळं संपर्क करा मला इंस्टाग्रामवरती. छोटीशी फीज आहे आणि फीज मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये विचारू नका. त्या ठिकाणी तुम्हाला फीज वगैरे सगळं आणि त्या ठिकाणी माझा जो आहे स्क्रीनशॉट त्या ठिकाणी शेअर केला जाईल स्कॅनरचा. त्या ठिकाणी पेमेंट पे केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या चॅनलवरती काय काय प्रॉब्लेम आहे आणि ते प्रॉब्लेम कसे सॉल्व करायचे आणि तुम्हाला तुमच्या चॅनलवरती काय काय चेंजेस करावे लागणार आहे जेणेकरून तुमचं मॉनिटायझेशन चॅनल गेल्यानंतर त्या ठिकाणी मॉनिटाईज होईल. म्हणजेच काय होईल माहिती आहे का, की तुम्ही जर आतापासून योग्य दिशेने जर मेहनत केली तर निश्चितच तुम्हाला त्या ठिकाणी सक्सेस भेटेल. बट तुम्ही जर त्या ठिकाणी हलगर्जीपणा केला, कसल्याही प्रकारचे व्हिडिओ टाकत राहिले तर त्या ठिकाणी तुमचं चॅनल डिमॉनिटाईज होईल. म्हणजेच थोडक्यात सांगायचं म्हणजे असं म्हणतात ना, पैसे द्यावा पण वेळ देऊ नये, तर त्यातलाच एक भाग आहे. जर तुम्ही ह्या ठिकाणी जर छोटीशी अमाऊंट जर पे केली तर तरीसुद्धा तुमचं त्या ठिकाणी खूप सारी तुम्हाला हेल्प होणार आहे. मी असं म्हणणार नाही की तुम्ही मला पेच करा, बट तुम्हाला यूट्यूबर बनायचं आहे, त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट करणं गरजेचं आहे. कारण की चुका होण्या अगोदर जर चूक आपण लक्षात घेऊन त्या दृष्टीने जर प्रयत्न केले तर निश्चितच त्या ठिकाणी आपण योग्य दिशेने जर गेलो तर त्या ठिकाणी निश्चितच आपण यूट्यूबमध्ये सक्सेस होणार म्हणजे होणार. ही कारण की माझा विश्वास सांगतो मी, विश्वास म्हणजे म्हणल्यापेक्षा माझे या ठिकाणी चॅनल मॉनिटायझेशन झालेले आहे. 2 चॅनल आहे माझ्याकडं, ते माझ्या रिजेक्शनमध्ये पडलेले आहे, त्या ठिकाणी यूट्यूबनं रिजेक्ट केलेले आहे. तेवढा तरी मला एक्सपिरियन्स आहे, त्याच एक्सपिरियन्सचा फायदा तुम्ही घ्या असंच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या आणि फॅमिलीचीसुद्धा. धन्यवाद.